नमस्कार, वंदना चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. स्वामी विवेकानंदांनी सांगितलेल्या भक्तियोगात प्रत्यक्ष अनुभूती हेच भक्तियोगाचे लक्ष्य आहे हे समजून सांगताना स्वामी विवेकानंद म्हणतात की भक्ताच्या दृष्टीने हा सर्व शुष्क तपशील जाणून घेण्याचे प्रयोजन म्हणजे केवळ स्वतःची इच्छाशक्ती दृढ करणे एवढेच होय. याखेरीज त्याला या साऱ्याचा आणखी काहीच उपयोग नाही, कारण तो एक असा मार्ग चोखाळीत असतो की जो त्याला लवकरच तर्काच्या धूसर, अंधुक नि अशांतिमय राज्यापलीकडे विस्तारलेल्या प्रत्यक्ष अनुभूतीच्या ज्योतिर्मय प्रदेशात घेऊन जाणार आहे. भगवंताच्या प्रसादाने तो लवकरच अशा अवस्थेप्रत जाऊन पोहोचतो की जिथे पांडित्य अभिमानी लोकांना प्रिय वाटणारा पण वस्तुतः तोटका, पंगू तर्क दूर मागे पडून गेलेला असतो आणि बुद्धीच्या आसऱ्याने अंधारात चाचपडणे संपून सगळीकडे प्रत्यक्ष अनुभूतीचा लखलखीत उजेडच उजेड पसरलेला दिसत असतो. त्या अवस्थेत मग त्याला आणखी विचारही करावा लागत नसतो किंवा विश्वासही ठेवावा लागत नसतो. त्यावेळी मग त्याला एक प्रकारे प्रत्यक्ष दिसत असते. त्याला आता फोल तर्कवितर्क रचित बसावे लागत नसते. आता त्याला साक्षात अनुभव येत असतो. आणि भगवंताला हे पाहणे, हे भगवंताला अनुभवणे, हे भगवंताला संभोगणे इतर कशाहीपेक्षा श्रेष्ठ नव्हे काय? इतकेच नव्हे तर भक्ती ही मोक्षापरीसही श्रेष्ठ होय असा सुद्धा भक्तीचा महिमा गाणाऱ्या भक्तांची वाण नाही. आणि खरोखर हेच आपल्या जीवनाचे सर्वोच्च उद्दिष्टही नव्हे काय? हीच आपल्या जीवनातील सर्वात उपयुक्त, सर्वात वांछनीय गोष्ट नव्हे काय? असे हरीचे लाल या दुनियेत आहेत की ज्यांचा असा ठाम सिद्धांत असतो की जे माणसाला पाशवी सुख देऊ शकते तेच खरोखर उपयोगाचे, त्याचेच खरोखर प्रयोजन. धर्म म्हणा, ईश्वर म्हणा, अमरत्व म्हणा की आत्मा म्हणा, यापैकी कशाचाच त्यांना काही उपयोग वाटत नसतो. ही सर्व त्यांच्या दृष्टीने अगदी कुचकामाची होत, कारण ती त्यांना धनदौलतीची अथवा शारीरिक सुखाची जोड करून देऊ शकत नाहीत. या लोकांच्या मते जे म्हणून इंद्रियांची भोगाची तहान भागवू शकत नाही अशा कशाचाच काही उपयोग नाही.
मानवी मनाचा हा म्हणजे स्वभावधर्मच आहे की ज्याचा ज्या गोष्टीकडे विशेष ओढा असतो त्याला तीच सर्वात उपयुक्त नि प्रयोजनीय वाटत असते. तिचा लाभच त्याला लाभ वाटत असतो. आणि म्हणून खाणे, पिणे, प्रजा उत्पन्न करणे आणि मरणे एवढेच त्यांचे जिणे. यापलीकडे ज्यांना आणखी काही ठाऊक नसते अशांना अर्थातच इंद्रियांची सुखं मिळण्यातच लाभाची परमावधी वाटावी हे अगदी साहजिक आहे. कोणत्याही उच्चतर वस्तूची गरज भासून तत्प्रीत्यर्थ थोडीशीही व्याकुळता हृदयात निर्माण होण्यासाठी या लोकांना अजून बरेच जन्म वाट बघावी लागणार आहे हे उघडच होय. परंतु याच्या उलट इहजीवनातील नाशवंत वस्तूच्या लाभाने मिळणाऱ्या क्षणिक सुखांपेक्षा आत्म्याचे चिरंतन कल्याण साधणे ज्यांना श्रेयस्कर आणि अधिक महत्त्वाचे वाटत असते, इंद्रियांचे कोड पुरवीत बसणे ज्यांना पोरखेळच वाटत असतो, अशांना मात्र भगवान आणि भगवत प्रेमच मानवजीवनातील एकमेव उपयुक्त वस्तू व जीवनाचे सर्वोच्च प्रयोजन वाटावे हे स्वाभाविकच होय. भोगलोलुपतेने बरबटलेल्या आपल्या या जगात असल्या महान व्यक्ती अजूनही अगदीच अप्राप्य नाहीत हे खरोखर परमेश्वराची आपल्यावर कृपाच होय. असो, आपण मागे पाहिलेच आहे की भक्तियोग दोन भागात विभागलेला आहे. तर आपण आता याचे विश्लेषण पुढील भागात बघूयात.